स्वागत तुमचं, स्वागत.
वाढलाय ना माता.
बघू.
झालंय ना?
केस जरा बुवा असे खाली त्या टोपी खाली घेतली.
दोन्ही बी झाले की बघा. आतमध्येच असते.
झाल्यात न्या भजी करायला आता. भजी करायला न्या पीठ. आता पोळ्या करायला न्या.
बघा, मागच्या आरती तुम्ही त्या वेळेला उद्यापन करता का?
हम्म. हा.
उपवास असतो ना?
हो.
आज केलं का मग?
आज करतो.
आज होय?
नाही, आज शेवट नाही. एकादश असली तर ती एकादश काही आपण उपवास कशाचा धरलाय? लक्ष्मी एकादश कुणाची? विठ्ठलाची. मग लक्ष्मीच्या उपवासाचा आणि विठ्ठलाचा काय संबंध आहे? ज्यांची एकादश आहे त्यांनी नाही
आणि येड्यावानी बघा, मागच्या वेळेस केलं.
होय. नव्हतंच करायचं, सगळं सांगितलेलं करायचं नव्हतं माहिती आहे का?
श्री लक्ष्मी व्रत असे करावे. श्री लक्ष्मी व्रत कथा.
तिसरा बी येत होता आणि करायचं नाही. आता ज्यांना प्रॉब्लेम वगैरे असेल ना त्यांचं ठीक आहे.
मागच्या गुरुवारी केलं होतं.
हो.
काय चपाती
द्वापार युगातील गोष्ट. त्या काळी
पोळ्या.
सौराष्ट्र देशामधील भद्रश्रवा नावाचा एक राजा राज्य करीत होता.
असू दे.
तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता. त्याच्या राणीचे नाव सूर्यचंद्रिका असे होते. त्यांच्या सात पुत्र व श्यामला नावाची एक कन्या होती. राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणीसह नगराबाहेर
चहा नाश्ता केल्याशिवाय
रोज एक गावडा
उद्यानात विहार करीत असताना राजवाड्यात एक चमत्कारिक गोष्ट घडून आली. त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सूर्यचंद्रिका राणीस प्रजेच्या कल्याणासाठी व्रत करण्याची आठवण करून द्यावी. त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून राजाकडून प्रजेचे कल्याण होईल. अन्यथा मी सामान्य माणसाकडे वास केल्यास फक्त एकट्याचा फायदा होईल. म्हणून जनकल्याणार्थ राजवाड्यात राहणे बरे असा विचार करून लक्ष्मीने एका वृद्ध स्त्रीचे रूप घेतले व काठी टेकीत ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली. तेव्हा तेथील द्वारपालाने लक्ष्मीला विचारले, आपणास कोणास भेटायचे आहे? तेव्हा लक्ष्मीने सांगितले की मला सूर्यचंद्रिका राणीसाहेबांना भेटायचे आहे. द्वारपालाने लगेच राणीच्या एका दासीला बोलावून लक्ष्मीची भेट घालून दिली. दासीने अधिक चौकशी करण्याकरिता लक्ष्मी रूपातील वृद्ध स्त्रीला प्रश्न विचारले, आपण कोण? आपले नाव काय? आपण कोठून आलात? आपले राणीसाहेबांकडे काय काम आहे? लक्ष्मीने दासीला सांगितले की मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे. मी येथे येण्याचे कारण तुला थोडक्यात सांगते, ऐक. तुझी सूर्यचंद्रिका राणी मागच्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश्य दारिद्र्य होता. त्यामुळे नवरा बायकोत वारंवार तंटे होत असत. एके दिवशी भांडण करून ती घराबाहेर पडली व रडत भटकू लागली. ते पाहून मला तिची दया आली. मी तिची विचारपूस करून तिच्या दुःखाचे कारण ऐकले व तिचे दारिद्र्य दूर होण्यासाठी तिला लक्ष्मीव्रत कसे करावे याची तिला माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले. व्रताच्या प्रभावात ती श्रीमंत व सुखी झाली. लक्ष्मी तिच्या घरी नांदू लागल्यामुळे त्या पतीपत्नीचा संसार सुखी झाला व पुढे पुष्कळ वर्षे त्यांनी ऐश्वर्य भोगले. पुढे त्यांना यथाकाल मृत्यू आला. लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने त्यांना लक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे पुढील जन्म त्यांना राजकुळात मिळाला. मागील जन्मी केलेल्या लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे सूर्यचंद्रिका राजघराण्यात सर्व ऐश्वर्य भोगत आहे. परंतु लक्ष्मीव्रताचा आता तिला विसर पडला आहे. म्हणून सूर्यचंद्रिकेस लक्ष्मीव्रताची आठवण करून देण्यास मी येथे आलेले आहे. हे सर्व त्या दासीने ऐकल्यावर तिला मोठे कौतुक वाटले. ती म्हणाली, आपण कृपा करून लक्ष्मीव्रत केव्हा व कसे करावे हे मला सांगाल का? तेव्हा वृद्ध स्त्रीच्या रूपात लक्ष्मी म्हणाली, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी नदी किंवा विहिरीवर स्नान करून 5 डहाळे काढून भरल्या कळशीत ठेवावे. रांगोळी काढून पाट मांडावा व पाटावर साळी घालून त्यावर कळशी ठेवावी. कळशीमध्ये नाणे, सुपारी, मोती, पोळे, दुर्वा घालाव्या. जवळ समई लावावी. कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकवाचे बोटे ओढावी. लक्ष्म्यै नमः म्हणून पूजा करावी व तुपाचे निरंजन ओवाळावे. पिण्यासाठी वाटीमध्ये दूध ठेवावे व पुऱ्या लाडवाचा नैवेद्य दाखवावा. काही फळे ठेवावीत. पैसे, सुपारी, दक्षिणा, विडा ठेवावा आणि आई लक्ष्मी अशीच येत जा, मुलाबाळांना सुखी ठेव, मला सौभाग्य दे, तुझी पूजा करून घे, सोन्याचा प्रकाश पडू दे, दूध दुभत्यांची लयलूट होऊ दे, माझा नमस्कार तुला पोहोचू दे, तुझा आशीर्वाद मला मिळू दे, भरली घागर घरात राहू दे, तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे, माझे बोलणे तू ऐकावे, तुझे बोलणे मी मानावे, ही प्रार्थना अशीच मनोभावाने प्रार्थना करावी. सायंकाळी गायीची पूजा करावी. तिला पुरणाचा नैवेद्य दाखवावा आणि आपण व्रतस्थ राहावे. रात्री जागर करावा. उणे दुणे बोलू नये. सकाळी कळशीतील पाणी नदी किंवा विहिरीवर सोडावे. 5 डहाळे 5 ठिकाणी टाकावेत आणि ज्या ठिकाणी पूजा केली असेल त्या ठिकाणी हळदी कुंकू वाहावे. अशी तऱ्हेने मार्गशीर्ष महिन्यातील व्रत 4 गुरुवार करावे व आपल्या ऐपतीप्रमाणे दानधर्म करावा. हे सर्व लक्षात घेऊन व्रत कर, तुझे कल्याण होईल व तुला कोणीही भक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांग. अभ्यर्थीने विचारल्यास या व्रताची माहिती सांगू नकोस. दासीने सर्व मन लावून ऐकून घेतले व नंतर त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली, आजीबाई, मी तुमचा बराच वेळ घेऊन तुम्हाला थांबविले आहे, याबद्दल मला क्षमा करा. आत्ता जाऊन राणी साहेबांना तुम्ही आलेले सांगते. त्याप्रमाणे दासीने राणीवशात जाऊन एक वृद्ध स्त्री ब्राह्मण स्त्री भेटावयास आल्याचे राणीला सांगितले. सूरचंद्रिका राणीला वैभवाचा मोठा गर्व झाला होता. त्यामुळे तिला दासीचे निरोप आवडले नाही व उलट रागात राणी उद्दाम झाली होती. ती रागाने बाहेर आली व त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली, काय गं थेरडे, तू कशाला आलीस इथे? कुणी सोडिले तुला येथवर? चल चालती हो येथून. लक्ष्मी म्हणाली, दुष्टे, इतकी उन्नत कशाने झाली? तुझे उद्दाम वर्तन पाहून मला क्षणभरही येथे राहावेसे वाटत नाही. आजचा दिवस लक्ष्मी व्रताचा असतो. तू माझी अवहेलना केलीस, त्याचे फळ तुला अवश्य मिळेल.
असे म्हणून लक्ष्मी तेथून चालूही लागली. लक्ष्मी राजवाड्यातून रागाने बाहेर पडली असताना वाटेत शांबालेच्या दृष्टीस पडली. तेव्हा शांबालेने तिची अवस्थेने विचारपूस केली. लक्ष्मीने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली. कारण शांबालेने तेथे राहू नये असे तिला वाटत होते. शांबालेने लक्ष्मीला बोलावले. शांतपणे व नम्रपणे ऐकून घेतले व त्याच दिवशी व्रतास आरंभ केला. मार्गशीर्ष महिन्यातील तो पहिला गुरुवार होता. लक्ष्मीव्रताच्या प्रसादाने शांबालेचा विवाह सिद्धेश्वर नामक राजाच्या मालाधर नामक राजपुत्राशी झाला व शांबाला पतिगृही राजवैभव नांदू लागले. इकडे लक्ष्मीचा कोप होऊन भद्रश्रवा राजाचे राज्य लयास गेले. सर्व संपत्ती जाऊन राजा राज्यभ्रष्ट झाला. त्याचे सर्व वैभव जाऊन त्यास दारिद्र्य अवस्था झाली. राणीच्या आडमुठ वागण्यामुळे राजकुमारीही सोडून गेली. वेळेवर खाण्यास अन्न नाही, पांघरावयास वस्त्र नाही अशी स्थिती झाल्यामुळे राणीने आपल्या जावयाकडे जाऊन साहाय्य मागायची राजाला सूचना केली. राजा त्याप्रमाणे फिरत फिरत जावयाकडे राजधानीत आला व नदीकाठी विश्रांती घेत असताना त्याला शांबालेची दासी पाहिले व राजवाड्यात जाऊन शांबालेने कानावर घातले. ते ऐकून शांबालेने आपल्या वडिलांस वस्त्रे, भूषण व घोडा पाठवून मोठ्या आदराने बोलावून घेतले. त्याचा आदर सत्कार करून घरचे वर्तमान विचारले. सर्व ऐकून शांबालेस वाईट वाटले. शांबालेने पित्याचा 4 दिवस पाहुणचार करून द्रव्य देऊन निरोप दिला. भद्रश्रवा राजा ते द्रव्याचे भांडे घेऊन घरी गेला आणि त्याने सुरचंद्रिकेस दाखविले. त्या खुश झाल्या. काही दिवसांनी सुरचंद्रिका आपल्या लेकीकडे गेली. तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार होता. शांबाले नेहमीप्रमाणे लक्ष्मीव्रताच्या गडबडीत होती. पूजा आटपून प्रार्थना करीत होती. राजराणीने ते पाहिले तेव्हा त्या व्रताची तिला आठवण झाली. आपली चूक तिला कळली. तिने लक्ष्मी ती क्षमा मागितली व कळकळीने प्रार्थना करून तिने लक्ष्मीव्रत ही केले व मुलीला घडलेली सर्व हकीकत सांगितली. मातृपितृभक्त मुलीला आपल्या आईवडिलांची दया आली. तिने आपल्या नवऱ्याला सांगून आपल्या बापाचे राज्य परत मिळवून दिले व आईला राजवाड्यात पोहोचविले. मग तिचे भाऊही घरी परतले. राणी अत्यंत भक्तीने व्रताला सुरुवात केली. व्रत लक्ष्मी केली. लक्ष्मी तिच्यावर पुन्हा प्रसन्न झाली. पूर्वीप्रमाणे राजकारभारात सुरू झाली. ही कथा ऐकणाऱ्या, वाचणाऱ्या आणि व्रत करणाऱ्या सुख समाधान आणि वैभव मिळेल. वैभव मिळाल्यावर उतू नये, गर्वाने तुच्छ लेखू नये, दान धर्म विसरू नये. म्हणजे राजा राणी सुखी झाली तसे तुम्ही आम्ही सुखी होऊ.
शूटिंग चालू आहे की तुझं? बंद करा आता ते.
सर्व मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
शूटिंग बंद कर.